वाढ करण्यात आलेली आहे काय सांगणार नागपूर जिल्हा नियोजनाचा जो आराखडा आहे हा बाराशे कोटीपेक्षा जास्त आता आम्ही नेलेला आहे आणि एक मोठी वाढ नागपूर जिल्ह्याच्या नियोजनाच्या आराखड्यामध्ये मोठा निधी देऊन आपण त्या ठिकाणी केली आहे याच्या व्यतिरिक्त जवळपास पाच हजार कोटी रुपये विविध कामांवर या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही दिलेले आहेत आणि जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा आरोग्याचं क्षेत्र असेल शिक्षणाचं क्षेत्र असेल इन्फ्रास्ट्रक्चरचं क्षेत्र असेल विजेचं क्षेत्र असेल मूलभूत ज्या बाबी आहेत त्या बाबी योग्य प्रकारे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी आम्ही या आराखड्याच्या माध्यमातून करतो आहे लोकप्रतिनिधींनी देखील काही चांगल्या सूचना या ठिकाणी मांडल्या त्या सूचनांच्या संदर्भात मी स्वतः निर्देश दिले आहेत आणि विशेषतः आज जे गावं आपल्या संरक्षित वनाच्या आसपास आहेत त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं जे नुकसान होतं आहे आणि म्हणून तिथे सोलर फेन्सिंग ही जी योजना आहे ही अधिक प्रभावीपणे राबवण्याकरता जिल्हा नियोजनातनं देखील त्याला कशी मदत करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने करतो आहे पाणन रस्ते किंवा पानधन रस्ते ज्याला आपण म्हणतो जे शेतकऱ्यांच्या अतिशय जिवाळ्याचे आहेत त्याच्याकरता देखील निधी आपण राखीव ठेवलेला आहे आणि विविध योजनांना कुठल्याही प्रकारे निधी कमी पडणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आम्ही केली आहे ऊर्जा मंत्री म्हणून तुमच्या अभिनंदनाचा ठरावही ठेवण्यात आला जे शेतकऱ्यांची वीज बिल जे आहे ती शून्य झालेले आहे कधीपर्यंत हे शेतकऱ्यांना आता शेतकऱ्यांना वीज बिल माफीचा जो जी आर आहे तो आम्ही ऑलरेडी काढलेला आहे त्यामुळे आता शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष कुठल्याही बिल भरण्याची आवश्यकता नाही पाच वर्षानंतर पुन्हा आमचं सरकार येईल त्यावेळेस पुन्हा आम्ही माफ पावसामुळे पावसामुळे शहराची अवस्था वाईट होऊन जाते तुंबून जातं सगळं त्याच्यातून आपल्याला कल्पना आहे की शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं चाललेली आहेत आणि ही विकास कामं चाललेली असल्यामुळे ठिकठिकाणी खोदलेलं आहे काही ठिकाणी डायव्हर्शन्स केलेले आहेत निश्चितपणे याचा त्रास नागरिकांना होतोय याची आम्हाला कल्पना आहे ही कामं वेगाने कशी पूर्ण होतील शेवटी आपण जेव्हा एखादं काम हातामध्ये घेतो त्यावेळेस काही त्रास आपल्याला सहन करावाच लागतो आपण अगदी आपल्या घराच्या पेंटिंगचं काम हातात घेतलं तरी देखील आपल्याला त्रास सहन करावा लागतो त्यामुळे सगळी कामं चालली आहेत पण ती वेगाने कशी होतील असा आमचा प्रयत्न आणि त्या दरम्यान आम्ही आयुक्तांना देखील सांगितलेलं आहे की आता आपण वैकल्पिक रस्ते जिथे तयार केले आहेत ते रस्ते काही ठिकाणी पावसामुळे खचले आहेत काही ठिकाणी त्याच्यावर खड्डे आहेत तर तेही तात्काळ भुजवले पाहिजेत आणि वैकल्पिक रस्ते देखील चांगले असले पाहिजेत अशा प्रकारचे निर्देश देण्यात आले भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणाल अशी चर्चा गेले काही दिवस राजकारणात ही चर्चा केवळ माध्यमांनी सुरू केलेली चर्चा आहे आणि ती माध्यमांमध्येच आहे